अंगण झाडलंय, कचरा भरायचा राहिलाय. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कुठं चालले बरं मी सकाळ सकाळ? <laughs> काय असतं माहिती आहे का गृहिणींनो आणि सुगरणींनो, घरात भाजीला किती असलं ना तरी काय भाजी करू हा एक प्रत्येक घरातला प्रश्नच असतो. आणि आमच्याकडे तर भाजीला कमीच नाही आहे, तरीसुद्धा आम्हाला प्रश्न पडतोच. शेवगा आहे, वांगे आहे, गवार आहे, आंबाड्याची भाजी आहे, मेथी आहे, तरीसुद्धा प्रश्न पडतो आज काय भाजीला बनवायचं. म्हणून सकाळ सकाळ आले प्लेट घेऊन. आता काय न्यायचं आहे मला, चला तुम्हाला दाखवते. तर मंडळी आता आपल्याला करायची गवारीची भाजी. बघा किती गवार लागली. आणि याच्यासाठीच आली मी आता सकाळ सकाळ शेतात आले. एकदम ताजी ताजी गवार आणि बाजरीची भाकरी, वा काय बातच न्यारी ना. आमच्या शेतामध्ये इतक्या तांबड्या मुंग्या आहे मंडळी. आत्ता व्हिडिओ बनवत असताना एवढ्या पायावर चढल्या आणि मग काय हल्लाच चढवला त्यांनी माझ्या पायावर, खूप चावल्या. बघा आपली गवार किती तोडून झाली. आणि ही गवार एकदम गावरान आहे बरं का, तिच्या साईजवरूनच तुमच्या लक्षात येईल. आणि एका एका झाडाला बघा किती गवार लागलेली. आता ही एकच झाड आहे, त्याला किती फांद्या फुटल्यात. आता हे मी 3 ते 4 झाडाला एवढी गवार निघाली. इथे पुढं सुद्धा बघा किती गवार आहे. चला आता घरी जायचं आणि मस्त गवारीची भाजी करायची. घरी भाजीला असलं ना तरी पंचायत होतीच बरं का. इतके टोमॅटो आहेत, तुम्हाला आता दिसतंय की नाही माहीत नाही, माझ्या डोळ्यावर सूर्य चमकतोय. तर पिपून पार गळून सोडून गेलेत. जसं लागन तसं ताजे ताजे टोमॅटो यायचे आणि घेऊन जायचे. ते सुद्धा 3 झाडं आहे, पण एका एका टोमॅटोच्या झाडाला कमीत कमी 45 ते 50 टोमॅटो कंटिन्यू लागतात. मला गवार तोडून आली मी, तशी उठली, ब्रश करती.
हे बघा, इथं सुद्धा आंबट भाजी शेडवर याच्यापेक्षा डबल आहे. आणि मंडळी, आपला लसूण बघा, पावशेर लसूण लावला होता मी. खायला झाला आहे आपल्याला. अंगण झाडलंय, कचरा भरायचा राहिलाय. सगळीकडं जरा स्वच्छता केली. हे बघा, इथं सुद्धा ढीग लावलाय. चहा घेतला, अंगण झाडलं, शेडवर जाऊन आले, पाण्याची टाकी भरली. म्हणलं चला आता गवार तरी तोडू. आज आपल्याला करायची मेंढपाळताईंच्या पद्धतीने बनवलेली गवारीची भाजी, ती पण काळ्या मसाल्यात ती. त्याच्यासाठी साहित्य बघा, लसूण, अद्रक, लाल मिरच्या, ते सुकलेल्या मिरच्या आहेत हा, आमच्या इकडं वाळलेल्या मिरच्या म्हणतात, धने, शेंगदाणे, खोबरं आणि कोथिंबीर. चुलीत किंवा गॅसवर किंवा शेगडीवर भाजलेले दोन असे कांदे घ्यायचे. कांदे भाजूस्तोवर आता आपण हा मसाला तव्यावर तेलामध्ये भाजून घेऊ. तर बघा, आपला सगळा मसाला भाजून झालेला आहे आणि आता घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आणि हा मसाला आपल्याला पाट्यावर वाटायचा आहे बरं का. तर पाटा आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे, बरेच दिवस झाले त्याचा वापरही नव्हता. आता धने मिरची अगोदर वाटून घेते. आणि मला पाट्यावरचे वाटण करायला आवडतं, वेळ नसतो, नाहीतर मी रोज पाट्यावरच वाटण करायची. आता आपण खोबरं ठेचून घेऊ, कारण पाटा खूप मऊ झालेला आहे, त्याच्यामुळं खोबरं लगेच बारीक होत नाही आहे. त्याचा जास्त वापर पण नाही ना पाट्याचा, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम आहे. आता खोबरं आपलं बारीक झालं आहे. मिरची, धने आणि खोबरं पहिल्यांदा बारीक करून घेतले. आता राहिलेलं शेंगदाणे, कोथिंबीर, आलं लसूण आणि भाजलेला कांदा याचं आता वाटण करायचं. हेच वाटण जर मंडळी तुम्ही जर बाजूला काढलं आणि त्याच्यामध्ये जर तेल टाकलं ना आणि ते बाजरीच्या भाकरीसोबत खाऊन बघा, इतकं टेस्टी लागतं हे वाटण. आमच्या लहानपणी आम्ही खूप खायचो आणि माझ्या मुलांना तीच सवय आहे. झाला आता आपला मसाला वाटून. वरवंटा पडायला लागला होता तिकडं पलीकडून, पकडला, खूप मोठा आहे वरवंटा.
आता ताटात सगळा मसाला काढून घेते. आता पाटा धुवून काढायचं काम चालू आहे, कारण हे पाणी याच्यातसुद्धा सगळं मसाल्यासारखं असतं, त्यामुळे हे पाणी सगळं शेवटपर्यंत काढावंच लागतं. पाटा अगदी स्वच्छ करून घ्यावा लागतो धुवून. बघा, झालं आपलं वाटण तयार. पाटा परत दुसऱ्या पाण्याने धुतलाय मी. आता गवारीत पाणी घालूया आणि धुवून घेऊ स्वच्छ त्याला. कढईमध्ये तेल टाकायचं आणि हळद टाकायची आणि धुतलेली गवार त्याच्यात टाकायची, परतून घ्यायची चांगली. आणि नंतर हे वाटण फक्त मसाला मसाला घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचं. माझ्याकडून थोडासा व्हिडिओचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे तुम्हाला हळद आणि गवार टाकताना आणि ती परतताना ते तेवढं व्हिडिओत आलेलं नाही आहे, पण आत्ताच मी तुम्हाला सांगितलं आहे. तेलामध्ये हळद टाकून गवार चांगली परतून घ्यायची आणि हे वाटण त्याच्यामध्ये मिक्स करून तेल सुटेपर्यंत आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा, त्याला छान तेल पण सुटायला लागलं आहे. ही अगदी आमच्या गावाकडच्या पद्धतीची भाजी आहे. बघा, छान असं परतून झाला आहे मसालाही. आता जे वाटणाचं पाणी राहिलं होतं ते आपण टाकून घेऊ. आणि तुम्हाला हवे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. अगदी लपथपीत पण बनवू शकता. पातळी भाजी खूप छान लागते. कधीतरी एकदा करून बघा आणि बाजरीच्या भाकरीसोबत खाऊन बघा, इतकी टेस्टी लागते ही भाजी. आता मला हव्या त्या प्रमाणात मी पाणी घालून घेऊ राहिले. आम्हाला जरा पातळ भाजी लागते ना, त्यामुळे आम्हाला ही गवारीची काळ्या मसाल्याची पातळ भाजीच खूप आवडते बाजरीच्या भाकरीसोबत. तर आत्ता आपण याला झाकण ठेवू, कारण त्याला आपण परतून घेतलेलं आहे, फक्त शिजून घेतलेलं नव्हते शेंगा, त्यामुळे आता या मसाल्यामध्ये शिजून निघणार आहे. बघा, अशी खळखळीत उकळी आलेली आहे. बघा किती भारी दिसतंय ना. आणि आता आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. चला तर मग वेळ कशाला दौडायचा. मस्त असं ताट केलंय बघा. कांदा, लोणचं, कांद्याची चटणीसुद्धा आहे बरं का केलेली. खूप छान लागते कांद्याची चटणीसुद्धा बाजरीच्या भाकरीसोबत. आणि शेंगदाण्याची चटणी आणि आपली काळ्या मसाल्याची गवार. मला तर असं बाई भाकर चुरूनच आवडतं बरं का मंडळी. तुम्ही पण त्यातलेच का? नक्की कमेंट्स करून सांगा. चुरून मुरून खायला आवडतं मला, त्याच्याशिवाय माझंही पोट भरत नाही आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा, लाईक करा आणि व्हिडिओ खरोखर आवडला असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग मंडळी, या जेवायला.